भाविकांच्या सुलभ दर्शनासाठी तुळशी पूजा बंद करा अशी मागणी varkari संप्रदायाने केली. काल पदस्पर्श दर्शनाची रांग लांबपर्यंत गेली होती. सकाळी अकरा वाजल्यापासून दर्शन रांगेत उभ्या असलेल्या भाविकांना संध्याकाळपर्यंत दर्शन न मिळाल्यानं अनेक भाविकांनी दर्शन रांगेतच मंदिर समिती विरोधात घोषणाबाजी करत संताप व्यक्त केला होता. त्यानंतर varkari संप्रदायानं ही मागणी केली आहे. भाविकांच्या सुलभ दर्शनासाठी तुळशी पूजा बंद करा अशी मागणी varkari संप्रदायाने केली. काल पदस्पर्श दर्शनाची रांग लांबपर्यंत गेली होती. सकाळी अकरा वाजल्यापासून दर्शन रांगेत उभ्या असलेल्या भाविकांना संध्याकाळपर्यंत दर्शन न मिळाल्यानं अनेक भाविकांनी दर्शन रांगेतच मंदिर समिती विरोधात घोषणाबाजी करत संताप व्यक्त केला होता. त्यानंतर varkari संप्रदायानं ही मागणी केली आहे.